नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर ZP एक नवीन अपडेट आणलेली तुमच्यासाठी. आत्ताच मागच्या काही दिवसांपूर्वी ZPचं पेसा क्षेत्रांचं वेळापत्रक आलेलं होतं. तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच असेल ते वेळापत्रक. तर हे वेळापत्रकानुसार तुमची जी परीक्षा आहे पेसा जिल्ह्यांची ती 18 जुलैला सुरू होणार होती आणि ती 30 जुलैपर्यंत चालणार आहे. तर इथे समोर तुम्हाला वेळापत्रकात दिसत असेल कोणकोणत्या जिल्ह्यांची परीक्षा होणार आहे आणि त्यात बिगर पेसा क्षेत्रातल्या 3 जिल्ह्यांची पण परीक्षा होणार आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांची परीक्षा होणार आहे, पण ती फक्त आरोग्यसेवक पुरुष 40% आणि आरोग्यसेवक पुरुष 50% या 2 पदांचीच होणार आहे. आता या वेळापत्रकानुसार तुमची परीक्षा 18 जुलैला सुरू होईल आणि 30 जुलैपर्यंत चालणार आहे. तर आता ह्या ज्या वेळापत्रकाचं जे हॉल तिकीट आहे, म्हणजेच ही जी परीक्षा होणार आहे याचं जे हॉल तिकीट आहे ते आता आलेलं आहे. ते हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे. तीच प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर ते हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, भरपूर जणांना भरपूर प्रॉब्लेम येतात हॉल तिकीट डाउनलोड करताना, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा. जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करताना प्रॉब्लेम येत असेल तर तो सॉल्व्ह होऊन जाईल. तर चला मग सुरुवात करूया. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं ते तुम्हाला दाखवतो. तर आता हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात पहिले डिस्क्रिप्शन चेक करायचं आहे. त्यात तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक भेटेल. त्यावर क्लिक केल्यावर तुमच्या पुढे असं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक ओपन होईल. त्यानंतर इथे पुढे तुम्ही बघू शकता तुमची ही जी हॉल तिकीटची लिंक आहे ही 10 तारखेलाच ॲक्टिवेट झाली होती आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे आता ते सध्या फक्त 23 तारखेच्या परीक्षांपर्यंत आलेलं आहे. म्हणजेच काय की 23 तारखेपर्यंत ज्या परीक्षा होणार आहेत त्यांचंच हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. आता 2 मिनिटं मी तुम्हाला परत वेळापत्रक दाखवतो. तर आता इथे बघा 23 तारखेला कोणता पेपर आहे, आरोग्यसेवक पुरुष 50%. तर आता इथे 23 तारखेपर्यंत जे हॉल तिकीट आहे तेच अवेलेबल झालेले. इथे 24, 25, 29 आणि 30 या तारखेचे जे हॉल तिकीट आहे ते नंतर येतील. म्हणजेच कसं आहे की तुम्हाला माहीत असेलच की कोणती गव्हर्नमेंट एक्झाम असेल त्यांच्या जे परीक्षेचे हॉल तिकीट आहे ते कधी पण 7 दिवसाच्या आधीच येतात. म्हणजेच तुमची जी परीक्षेची तारीख आहे ती तुम्ही आधी नीट बघून घ्यायची, तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलं आहे. जर आता तुम्ही आरोग्यसेवक पुरुष 40% या पदासाठी अप्लाय केलं आहे तर तुमची तारीख काय 22 आणि 23. तुमच्या 22 तारखेच्या 7 दिवस आधीच तुमचं हॉल तिकीट आलेलं होतं. त्यानंतर जे आता 23 तारखेला पेपर देणार आहे आरोग्यसेवक पुरुष 50% किंवा आरोग्यसेवक पुरुष 40% त्यांचं हॉल तिकीट देखील आलेलं आहे, पण 24 तारखेवाल्यांचं आलेलं नाही. त्यांनी जर आज चेक न करता उद्या जर चेक केलं तर कदाचित त्यांचं देखील हॉल तिकीट आलेलं असेल. म्हणजे तुमची जर परीक्षेची तारीख 24 आहे तर तुम्ही तुमच्या तारखेच्या 7 दिवसाआधी चेक करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला ते हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. त्याच्या आधी तुमची लिंक ॲक्टिवेट नाही होणार. त्यामुळे हाच एक मेन प्रॉब्लेम असतो. याच प्रॉब्लेममुळे काही जणांना हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही. त्यामुळे तुम्ही हा जो नियम आहे 7 दिवसांचा तो नीट समजून घ्या. तुमची परीक्षेची तारीख बघा आणि त्या परीक्षेच्या तारखेच्या 7 दिवस आधीच तुम्ही चेक करा. आता इथे तुम्हाला दिलेलं आहे आरोग्यसेवक पुरुष 50%चा पेपर 23 आणि 24 तारखेला होणार आहे.
जर आता तुम्ही जर चेक केलं 23 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले, तुम्ही जर आता चेक केलं, तुमचं जर डाउनलोड नाही झालं तर समजून घ्यायचं तुमचा पेपर 24 तारखेला आहे. तर समजून घ्यायचं तुमचा पेपर 24 तारखेला आहे, त्या दिवसाचं 7 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट येईल. तर अशा प्रकारे तुम्ही 7 दिवसांचा नियम नीट समजून घ्यायचा आहे. जरी काही जणांचं डाउनलोड होत नसेल त्यांनी काय करायचं आहे, एक दिवस थांबून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी ट्राय करायचं आहे, त्या दिवशी नक्कीच त्यांचं डाउनलोड होऊन जाईल. तर आता हाच एक प्रॉब्लेम होता. तर चला आता आपण परत हॉल तिकीटची जी ऑफिशियल लिंक आहे त्यावर जाऊया. तर आता इथे फक्त 23 तारखेपर्यंत ज्यांचे पेपर आहे त्यांचंच हॉल तिकीट आलं आहे. इथे तुम्हाला उद्या डेट चेंज पण दिसू शकते, इथे 24 दिसेल किंवा इथे 25 पण दिसू शकते. तर अशा प्रकारे या डेटवर तुम्ही लक्ष ठेवायचं आणि तुम्ही तुमच्या ज्या पदासाठी अप्लाय केले त्याचं हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला भाषा चूज करायची आहे. तुम्ही कोणत्या भाषेत ते डाउनलोड करणार आहे, मराठीमध्ये डाउनलोड करणार आहे की इंग्लिशमध्ये. आता इथे जर मराठी केलं तर तुमचं पूर्ण हॉल तिकीट मराठीत डाउनलोड होईल आणि इथे तुम्ही इंग्लिश केलं तर तुमचं पूर्ण हॉल तिकीट इंग्लिशमध्ये डाउनलोड होईल. त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे तुम्हाला. आता रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हा तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस तुम्हाला आला असेल ईमेलवर, तिथून तो घ्यायचा आणि तुम्ही इथे टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली पासवर्ड टाकायचा आहे. तुम्ही इथे तुम्हाला जो ईमेलवर पासवर्ड आला आहे तो देखील टाकू शकता किंवा तुम्ही DOB टाकू शकता. जरी तुमचं DOBने डाउनलोड होत नसेल तरी तुम्ही जो तुम्हाला मेलवर पासवर्ड आला आहे तो टाकून बघा. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि इथे लॉग इन म्हणून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही ही जी इन्फॉर्मेशन आहे ही नीट काळजीपूर्वक टाका, कारण भरपूर जणांचं डाउनलोड होत नाही, त्यांना एरर येतात. त्यांनी काय करायचं आहे, एक तास थांबून घ्यायचं, पुढच्या एक तासाला ट्राय करायचं आहे. तरी डाउनलोड नाही झालं तरी एक दिवस थांबून घ्यायचं, पुढच्या दिवशी त्यांचं 100% डाउनलोड होऊन जाईल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नीट लक्षात ठेवायच्या. आणि तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर इथे जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करताना काही प्रॉब्लेम आला तर इथे तुम्हाला क्वेश्चन दिले त्यातच इथे त्याचं उत्तर दिलेलं खाली. तर अशा प्रकारे तुम्ही ते वाचून घ्यायचे आणि मग हॉल तिकीट डाउनलोड करायचे. तर तुम्हाला समजलंच असेल की हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचे आणि कोणते कोणते प्रॉब्लेम येतात तुम्हाला ते देखील आपण इथे सॉल्व्ह केलेले. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं. जर हॉल तिकीट डाउनलोड करताना काही अडचण आली तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ज्यांनी ज्यांनी या पदासाठी फॉर्म भरले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका.